वातावरणात सातत्याने मोठे बदल आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा वातावरण अचानक सरकणार आहे, ते म्हणजे कोणत्या भागाकडे तर मराठवाडा व विदर्भाकडे वातावरण हे सरकणार आहे. आता सध्या स्थितीला पावसाचा जोर आज दिवसभर कमी पाहायला मिळत आहे, परंतु पुन्हा आता पुढील काही तासातच चांगला बदल होऊन मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळू शकतो. सविस्तर जिल्हे त्यासोबत तालुके देखील पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज हवामानाचे अपडेट येथे पाहायला मिळेल. तुमच्या जिल्ह्याचे व तालुक्याचे नाव कमेंट करून नक्की सांगा. जे शेतकरी मित्र आपल्या तालुक्याचे नाव कमेंट करून सांगतील त्या तालुक्याबाबत देखील अंदाज आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्की देऊ. सध्या पाहायला गेलं तर खामगाव, अकोला, चिखली, सिल्लोड, चाळीसगाव, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर तसेच श्रीरामपूर, पैठण, जालना, अहिल्यादेवीनगरचा भाग असेल मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एका दुसऱ्या ठिकाणी चांगल्या सरी देखील होतील, परंतु हा पाऊस तुरळक ठिकाणी आहे, हा देखील अंदाज लक्षात घ्या. सर्वदूर भागासाठी व्याप्ती याची राहणार नाहीये. मात्र नागपूरच्या भागात, गोंदियाच्या भागात पुढील काही तासातच चांगला पाऊस आगमन करणार आहे. भंडाराचा भाग असेल, उमरेड, माकोना, वर्धा, यवतमाळ, वाणीपर्यंत वातावरण चांगली सक्रियता दाखवेल. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. कारंजा, अकोला, अमरावती, यवतमाळ, अकोला, खामगाव, चिखलीचा लोणारचा भाग, हिंगोली, जिंतूर, उमरखेड, पुसदपर्यंत वातावरण सक्रिय आहे. परभणी, नांदेड या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. अजून देखील काही भागात ऊन नाहीये. माजलगाव, पैठण, बीड, केज, परळी, जामखेड, अहिल्यादेवीनगर, करमाळा, बार्शी, पेठ, लातूर या पट्ट्यात हलका काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. सर्वत्र जोरदार पाऊस होणार नाहीये, हा देखील अंदाज लक्षात घ्या. बार्शी, इंदापूर, दौंड, जेजुरी, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीच्या भागात हलका पाऊस तुरळक ठिकाणी झाला तर होईल, जास्त जोर राहणार नाही अशी शक्यता आहे. नाशिक, मालेगावकडे देखील ही शक्यता पाहायला मिळत आहे. तुमच्या ठिकाणी आज पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कळू शकता. येस किंवा नो करून कमेंट देखील करा. जळगाव, नंदुरबार, धुळेच्या भागात हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आज होणार आहे तुरळक भागासाठी. जालना, धाराशिवच्या भागात देखील अशी शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. वाशिम, चंद्रपूरच्या भागात देखील असं वातावरण दिसून येऊ शकतं. रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.